संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेले बीड हत्या प्रकरणानंतर सोलापूर जिल्ह्यात गाजत असलेले कुर्डू तालुका माढा जिल्हा सोलापूर येथील अवैध मुरुम उत्खनन प्रकरण गाजले व त्यातच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या तोंडावर आल्या कारणाने काही राजकीय लोक व राजकीय कार्यकर्ते या प्रकरणाला कारण विनाकारण राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करीत असल्याचे दिसताना दिसत आहे. व कुर्डू प्रकरणाचा बीड येथील झालेल्या हत्या प्रकरणाचा डॉन, आका, कराड या शब्दप्रयोगांचा वापर करून एकामेकांना टार्गेट करताना दिसत असल्या कारणाने याही प्रकरणात माढा व अकलूज येथील काही राजकीय लोक व राजकीय कार्यकर्ते आपापल्या परीने आपापल्या राजकीय गटांचे समर्थन करताना दिसत असल्याचे पाहावयास मिळत आहे. व या आयत्या घडलेल्या प्रकरणाच्या शेकोटीवर राजकीय ऊब घेताना दिसत असल्याचे हे कुर्डू येथील अवैध मुरुम उत्खननाचे प्रकरण दुसऱ्याच राजकीय वळणावर जाऊन पोहोचत आहे असे म्हणावयास काही हरकत नाहीच. कारण गेले दहा वर्षे झाले माढा व अकलूज येथील दोन राजकीय घराण्याचे राजकीय वैर आहे. तसेच लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माढाचे खासदार म्हणजेच अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या निवडणुकीला कुर्डू या गावांनी बहिष्कार घातलेला होता. त्यामुळे माढा व अकलूज येथील राजकीय लोक व राजकीय कार्यकर्ते एकमेकांना तू तू मैमय करताना सोलापूर जिल्ह्याचे कराड कोण आहेत व माढा तालुक्याचे कराड कोण आहेत हे सांगताना दिसून येत असून सदरचे राजकीय कार्यकर्ते आपापल्या नेत्यांचे समर्थन करताना दिसत आहेत. त्याप्रमाणे सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या युवती जिल्हाध्यक्ष माननीय सौ विनंती कुलकर्णी यांनी माढा येथील हॉटेल हॅशटॅग हॉटेलमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाची पत्रकार परिषद घेऊन खासदार धैर्यशील मोहिते पाटील गटांचे समर्थन केले व त्यांनी माढाचे कराड कोण आहेत हे जनतेला चांगले माहीत असल्याचे ठणकावून सांगितले.
सध्या आपण आता पाहत आहे टी व्ही चॅनलवर की सध्या महाराष्ट्रात सगळ्यात जास्त चर्चेचा विषय आपला माढा तालुका आहे. ते पण आता माढा तालुक्यात चालू असलेले कुर्डू गावचं एखाद्या एका कर्तव्यदक्ष महिला पदाधिकाऱ्यावर, I P S अधिकाऱ्यावर तिथं जो प्रकार घडला तो निंदनीय आहे. त्याचा सर्वप्रथम एक महिला पदाधिकारी म्हणून त्या नात्याने मी निषेध व्यक्त करते. आपण इथे आपल्याला बोलवण्यामागे कारण आहे की कुर्डूमध्ये जो प्रकार घडला ते अवैध मुरुम उपसा सिंचनाच्या विरोधात होता. पण माननीय आमच्या पक्षाचे माननीय खासदार साहेब, माढा लोकसभाचे प्रतिनिधी आदरणीय भैयासाहेबांनी त्याबद्दल बोलताना त्या अवैध मुरुम उपसा सिंचनावर विरोध केला होता. त्यांनी एका विशिष्ट पर्टिक्युलर गावाला नाही, त्या जो अवैध मुरुम उपसा सिंचन आहे त्याच्या विरोधात भूमिका घेतली. ते ठराविक लोकांनी घडवून आणलाय, तो काही गावांनी घडवून आणलेला नाही आहे. त्यामुळे त्या लोकांच्या विरोधातला खासदार साहेबांचा स्टँड होता. त्याला काही राजकीय प्रवृत्ती खूप वेगळं वळण देत आहेत, त्याला वेगवेगळ्या मुद्द्यांवर त्याच्यावर भाष्य केलं जातं. तसं पाहिलं तर एखाद्या महाराष्ट्रातल्या सुसंस्कृत घराण्यावर किंवा एखाद्या नावलौकिक असणाऱ्या लोकप्रतिनिधीवर जर बोललं तर आपला टी आर पी वाढतो किंवा एक नावलौकिक वाढतो. ह्या हेतूने हे काही बालिश गोष्टी घडत आहेत आणि याच्याकडे दुर्लक्ष करून पहिल्या दिवसापासून खासदार साहेबांनी कोणाचंही नाव न घेता फक्त त्या अवैध उपसा सिंचनावर, मुरुम उपसा सिंचना मुरुम उत्खननावरच कायदेशीर कारवाई करा ही मागणी केली. त्यांनी कोणाचेही नाव घेतले नाही. त्यामुळं काही लोक जाणीवपूर्वक पुढे येतात ते, मग ती लोक नाव न घेता ठराविकच लोक का पुढे येतात ते हे आम्हालाही अद्याप समजलं नाही आहे. आणि असं तसं पाहिलं तर खासदार साहेबांच्या बोलण्याचं फक्त कुर्डू गावच टार्गेट नव्हता. तर आता आपण पाहतोय, आपण माढ्याच्या पूर्व भागात राहतो, आपल्याकडं बऱ्याच ठिकाणी मुरुम उत्खनन अवैधरित्या चालू आहे. बरेच पंचनामे झाले, दोन दोन तीन तीन वर्षापासून पंचनामे झालेत, पण त्याच्यावर कारवाई काहीच नाही. हे आपण स्वतः पाहतोय. त्यामुळं तो
त्याच्यावर तुम्ही काय तक्रार केली का?
आम्ही केली होती उपळाईमध्ये खडी क्रशर, म्हणजे एक उदाहरण दाखवलं आम्ही, उपळाईमध्ये खडी क्रशर होता, त्याच्या संबंधित आम्ही तक्रार केली होती, त्याचे पंचनामेही केलेत, पण त्याचा रिझल्ट काही नाही आहे. आणि त्याच्यानंतर खासदार साहेबांनी जो मुद्दा मांडला अवैध ह्याचा, तो वन वन क्षेत्रपालांचा अहवाल खासदार साहेबांनी स्वतःसोबत घेऊन ते पाहून का कायदेशीररित्या ते बोललेले आहेत, कागदोपत्री बोललेले आहेत. त्यांनी कोणावरही जाणीवपूर्वक राजकीय हेतूने आरोप केलेला नाही. आणि कुर्डू गावाचा विचार केला तर माझ्या माहितीप्रमाणे नागरी सुविधामधून खासदार साहेबांनी जवळजवळ सहा ते सात लाखाचा निधी भैया साहेबांच्या प्रयत्नातून नागरी सुविधातून कुर्डू गावाला मिळालेला आहे. जरी लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार घातला असेल तरी पण कुर्डू गावात गेल्यानंतर भैया साहेबांचं वाक्य होतं की कुर्डू गावासाठी सर्वात जास्त लागेल तेवढा निधी मी देईन विकासासाठी. त्यामुळं वैयक्तिक गावाचा आणि एक ठराविक लोकांनी केलेल्या धंद्याचा, अवैध धंद्याचा याच्याशी यात राजकारण करू नये. काही लोकांनी जाणीवपूर्वक काही उपमा दिल्या भैयासाहेबांना, त्या हास्यास्पद आहेत. कारण तसं पाहिलं तर सोलापूर जिल्हा कुठे, आपला माढा तालुक्यात पण अशा तीन चार गोष्टी झाल्या ज्या आमच्या कुटुंबापासून सुद्धा सुरुवात आहे. मग त्याचा तो कराड कोण याचाही अभ्यास ज्यांनी कोणी हे भाष्य केलं आहे त्यांनी त्याचं उत्तर द्यावं. समज
ते बोल. समाधान बोला.
तुला समज.
बोलते ना राम काका बोलते.
नाही नाही, तुम्ही बोला.
नाही, बोला की.
नाही नाही, तुम्हीच बोला.
बोल.
कुर्डूच्या संबंधात जो काही एक वादळ उठलेलं आहे कुर्डूच्या अवैध मुरुम उत्खनन प्रकरणी, हे मला वाटते सर्व असं अनाठाई चाललेलं आहे, त्यात राजकारण घुसलेलं आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी खासदार ही जबाबदारी समजून आपल्या मतदारसंघात जर जिथं कुठं अवैधरित्या किंवा बेकायदेशीररित्या कुठलं काम होत असेल तर त्याला कायद्यानं त्याला अटकाव यावा ह्या भूमिकेतूनच खासदार साहेबांनी जे काय मीडियाला स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट दिलं होतं. आणि फक्त ते कुर्डूपर्यंतच मर्यादित नसताना संपूर्ण जिल्ह्याचं होतं, कारण गेल्या डी पी सीच्या बैठकीमध्ये खासदार साहेबांनी पालकमंत्र्याकडून लेखी निव लेखी स्वरूपात घेतलं होतं की आम्ही आता इथून पुढं अवैध उत्खननावर काय कडक काय कार्यवाही करण्यात येईल म्हणून. हे गेल्या ज जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्येच खासदार साहेबांना पालकमंत्र्यांनी लेखी निवेदन दिलं असतानासुद्धा हे कुर्डूचं प्रकरण घडलं. त्या कुर्डूचं प्रकरणात त्या महिला अधिकाऱ्यांवर त्यांच्या अंगावर जाण्यापर्यंत कार्यकर्ते लोकांची तिथं मजल गेली. ह्या अशा गोष्टी आपल्या भागात किंवा आपल्या मतदारसंघात होऊ नयेत ह्याची खबरदारी किंवा त्यात शासन प्रशासन जागृत व्हावं ह्या दृष्टिकोनातून खासदार साहेबांनी जे काय असेल ते स्टेटमेंट केलं होतं. त्यात त्यांचा वैयक्तिक कुणावर राग किंवा कुणावर दोष किंवा त्या कुर्डूतल्या लोकांवर किंवा कुणावर काय हे म्हणजे राग नव्हता त्यांचा असं म्हणणं. आणि ज्या जमिनीतून ते मुरमाचं बेकायदेशीररित्या उत्खनन होत आहे ती जमीन वन खात्याची जमीन आहे आणि वन खात्याची जमीन असताना वन वन विभागाचे अधिकारी तिथं प्रत्यक्षरित्या तिथं हजर असताना किंवा वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दमदाटी करून किंवा त्यांना हुसकावून लावून बेकायदेशीररित्या जे काही उत्खनन चालू होतं तेवढं उत्खनन कायदेशीररित्या व्हावं, रॉयल्टी वगैरे भरून. शेवटी विकास काम आहे, विकास कामाला खनिज हे लागणारच आहे, परंतु त्याला एक नियम आहेत, कायदे आहेत, त्याचं तंतोतंत पालन करून जे काय व्हायचं ते व्हावं अशी प्रांजळ इच्छा खासदार आदरणीय खासदारांची होती. त्याला आपल्या तालुक्यात वेगळं वळण देण्यात आलं आणि हे सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत असं आम्हाला ह्या पक्षाच्या पक्षाला वाटतं. आणि अवैध जिथं जिथं अवैधरित्या उत्खनन चालू आहे किंवा गौण खनिजाचा गैरकारभार होत आहे ते संपूर्ण त्याच्यावर आळा बसावा अशी आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत. याबद्दलच साधारण ही आजची पत्रकार परिषद आम्ही घेतलेली आहे.
कुर्डू येथील अ, शासकीय जमिनीवर जे अ, अवैध उत्खनन चालू होतं, त्या त्यात वापरलेल्या यं सामूहिक यंत्रणा, जे सी बी असतील, ट्रॅक्टर असतील, आजही अ, त्याच्यावर गुन्हा दाखल नाही. तो शासनाने अ, अधिकाऱ्यांनी दाखल करून दोषींवर कारवाई करावी.
आपण गेल्या सात आठ दहा दहा दिवसामध्ये बघतोय, सबंध हा कुर्डू उत्खननाचा विषय तालुक्याचा जिल्ह्याचा न राहता सबंध राज्यामध्ये आणि देशामध्ये गाजतोय. खऱ्या अर्थानं हा विषय एका बाजूला राहिला आणि दुसऱ्या बाजूला माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना टार्गेट करण्याचा म्हणजे एक राजकीय हेतूने प्रयत्न होतोय. मला आपल्या पत्रकार भावांना सांगायचं आहे की मोहिते पाटील परिवार गेल्या तीन पिढ्यापासून या राज्यामध्ये काम करतंय. आदरणीय भैयासाहेब सातत्यानं म्हणत असतात की हा जिल्हा तुमचा आणि माझा आहे. मग हा जिल्हा जर तुमचा आणि माझा असेल तर कुर्डू गाव हे जिल्ह्यातला आहे आणि कुर्डूतला प्रत्येक मतदारसुद्धा त्याच म्हणजे जसं जिल्ह्यावरती प्रेम आहे तसंच त्या कुर्डूतल्या मतदारावरही मोहिते पाटलाचं प्रेम आहे आणि काही मंडळी त्याला वेगळ्या दृष्टीने घेण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मला विनंती करायची की मागल्या दोन तीन दिवसामध्ये भैयासाहेबांवरती जे आरोप झाले, मला पत्रकार भावांना विनंती करायची की गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये ज्या उत्तमराव जानकरांनी मोहिते पाटलांना विरोध केला त्या उत्तमराव जानकरांना सुद्धा मोहिते पाटलांनी आमदार केलं. दहशत असती तर त्यांना आमदार केलं असतं का? आपण ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. तिथं कुठल्याही प्रकारची दहशत नाही. मोहिते पाटील परिवार हे सर्व जाती धर्माच्या लोकांना आपल्या मायेच्या छतामध्ये गेल्या तीन पिढ्यापासून सामावून घेतोय आणि धैर्यशील मोहिते पाटील हे विजयदादांचं आदरणीय म्हणजे सगळ्याच त्यांच्या चुलत्याचं तंतोतंत संस्कार त्यांच्यावर येत आहेत. आणि मी एक धैर्यशील मोहिते पाटलांचा कार्यकर्ता म्हणून गेल्या धैर्यशील मोहिते पाटील जेव्हा अकलूजचे उपसरपंच होते तेव्हापासून भैयासाहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून या तालुक्यामध्ये काम करतोय. मोहिते पाटील परिवार हे स्वच्छ, प्रेमळ आणि निर्मळ आहे, त्याच्यामुळं कुणीही टीका टिप्पणी करू नये एवढीच माझी विनंती आहे.
असं आहे की खासदार साहेबावर खालच्या पातळीवर जाऊन बोललं जातं. जाणकार लोकांनी किंवा जाणकार कार्यकर्त्यांनी असं बोलणं नाही बोलणं नाही पाहिजे. ते का बोलले, कशासाठी बोलले? कुर्डूच्या नागरिकाचा प्रश्नच नाही, कुर्डूच्या नागरिकाबद्दल बोलले नाहीत. कुर्डूत उत्खनन होतं आहे, मुरुम उत्खनन होतं आहे, त्याच्याबद्दल बोलले. असं तालुक्यात भरपूर ठिकाणी मु मुरुम उत्खनन होते, वाळू उत उत्खनन होते, त्या सगळ्यांच्याबरोबर भैया भैयासाहेब बोलले. भैयासाहेबांचा उद्देश नव्हता नागरिकांना कुर्डूच्या बोलायचा. काय कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांनी जो कुणाच्या तर आशीर्वादाने तो हे केलं, तिथं दादागिरी करण्याचा प्रयत्न केला.
आणि बाकीच्यांनी सांभाळून घेतलं, पण तिथं काय कार्यकर्त्यांना, अधिकारी लोकांना, महिला अधिकारी आहे तिथं, त्या महिला अधिकाऱ्यांना नाही तसले नाही तसले वाक्य वापरले, हे बरोबर नाही. आपल्या सोला माढा तालुक्याला ते शोभत नाही. माढा तालुक्याची एक परंपरा आहे सगळ्यांचा आदर करणे, काय असेल ते <clears throat> कायदेशीर नियमानं करणे. त्यांनी नियमाने करायला पाहिजे होतं, ते केलं नाही ते. आणि भैयासाहेबांवर विनाकारण नाही ती टीका केली. भैयासाहेब टीका करण्याचं संबंधच येत नाही. भैयासाहेबांनी कुणालाही असं काय म्हणलं नव्हतं, कुरडू नागरिकाला तर अजिबात नाही, अजिबात नाही. तर ज्यांनी कोणी हे केलं त्यांनी अभ्यास करावा, मोहिते पाटलाबद्दल अभ्यास करावा, विदेशी मोहिते पाटलाबद्दल अभ्यास करावा. त्यांचे ते ना पुतणे आहेत, त्यांचे ते मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली काम करतात आणि मार्गदर्शनाखाली असं चुकून कधी ते असं बोलणार नाहीत. त्यांना उद्देशच नव्हता कुणाबद्दल बोलायचा, गावाबद्दल बोलायचा, नागरिकाबद्दल. नागरिकांना तो जे उत्खनन झालं आहे तिथं त्यापासून ते त्रास होतो नागरिकांना, नागरिकांना त्रास होतो, त्याच्यामुळं ते बोलले. उत्खनन प्रत्येक गावात जावा तुम्ही, प्रत्येक गावात जावा तुम्ही की बाबा उत्खनन, वाळूचं उत्खनन असेल किंवा मुरमाचं उत्खनन असेल, नागरिकांना रस्त्याचा त्रास होतो, रस्ते सगळे उकडले जातात आणि ते परत कोण दुरुस्त करत नाही. शासनाची जबाबदारी, शासनानं ते कायदेशीर केलं होतं, त्याला काही लोकांनी अडवलं, अडचण केली. आणि भैयासाहेबाचं उगं भैयासाहेबाचं असं होतं की त्या नाग तिथं जे रस्ता उत्खनन झालं आहे, त्या हे जे उत्खनन झालं आहे मुरमा, त्याला त्या तिथल्या नागरिकांना नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे, हे भैयासाहेबांचं एवढंच उद्देश होतं. असं काय बोलण्याचा वाईट उद्देश अजिबात नव्हता. तर भैयासाहेबावर धैर्यशील मोहिते पाटलावर बोलणं हे काहीतरी बोलणं चुकीचं आहे.
अख्ख्या महाराष्ट्राला, सोलापूर जिल्ह्याला माहीत आहे मोहिते पाटील घराणे हे किती सुसंस्कृत राजकारण करत असतं. आणि एवढ्या सुसंस्कृत राजकारण करणाऱ्या आणि जनतेसाठी अहोरात्र चोवीस तास आपल्या मोबाईलवर कुणाचाही फोन आला तर प्रत्येकाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळतं. आणि एवढ्या सुसंस्कृत घरातील राजकारण करत असताना आदरणीय खासदार साहेबांविषयी काय कुर्डू गावातील मंडळीने एक विषय सोडून राजकारण चालू केलं, महत्त्वाचा विषय बाजूलाच ठेवून. त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, जे आपण बोलता हे आपल्या तरी बुद्धीला पटते का, असं एकांतात बसून आपण आत्मचिंतन करावं, एवढीच सांगतो.
कुर्डू गावामध्ये जे तालुक्यामध्ये आपल्या घटना घडली चालू आता आणि ज्यांनी आपल्या भैयासाहेबांवर टीका केली त्यांनी बी स्वतःचं आत्मनिरीक्षण करावं आणि न नंतर बोलावं, एवढीच विनंती. आणि पत्रकार भावांना एक माझी विनंती आहे, जे आहे ते सत्य आपण जनतेसमोर आणावं. धन्यवाद.
धैर्यशील भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धैर्यशील भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
धैर्यशील मोहिते पाटलांचा धैर्यशील मोहिते पाटलांचा
विजय असो. विजय असो.
धन्यवाद.
आता तुम्ही कुर्डू प्रकरणी खासदार धैर्यशील मोहिते पाटील कुर्डू गावाला भेट देणार का या प्रकरणावर?
खासदार साहेबांची तशी काही चर्चा झाली नाही. चर्चा झाल्यानंतर नक्कीच देतील. काम असतील तर नक्कीच देतील.
खासदार साहेबाचा यावेळेस जर दौरा ठरला तर नक्की देणार काय? त्यांच्या मतदारसंघाच्या बाहेरचे गाव नाही आहे, ते मतदारसंघातलं गाव आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचं एक दिवसीय शिबिर होतं, तालुक्यातील जिल्ह्यातील तीन आमदार गैरहजर आहेत खासदार. मग आता काय म्हणजे नाराज वगैरे आहेत का पक्षावर काय आमदार?
आम्ही तालुका लेवलचे पदाधिकारी आहोत.
नाही नाही, तालुक्याचे तीन आमदार, आपल्या तालुक्याचे आमदार गैरहजर आहेत ना आता.
आपल्या तालुक्यातले आमदार त्यांचं काय वैयक्तिक काम असेल तर आम्हाला काय त्याची कल्पना नाही, का हजर राहिले किंवा कसं काय माहितीच नाही तर कसं तुम्हाला.
म्हणलं काय पक्षावर नाराज आहे वगैरे काय आहे का?
नाही नाही, पक्षावर कशाला नाराज होते?
तुम्ही माढा तालुक्यामध्ये अवैध मुरुमाचा उपसा होते असं म्हणता, तुमचा आरोप आहे, त्यावर तुम्ही काय करणार आहे आता?
त्याच्या विरोधात आम्ही मागेच, म्हणजे मी स्वतः तरी मागेच एक खडी क्रशरच्या संबंधित उपळाईच्या तक्रार दाखल केली होती, निवेदन पण दिलं होतं. तर त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही. आणि तुम्हाला पण माहिती आहे की तीन चार वर्षापासून त्याच्यावर पत्रव्यवहार होतात, ते बरेच सामाजिक संघटना पुढे येतात, ते पत्रव्यवहार करतात ते, पण त्याचा रिझल्ट काहीच नाही. त्यामुळे प्रशासनाच्या पुढे आपण तर काय जे करायचं ते केलंय.
तसं नाही, पण आता धैर्यशील भैया खासदार आहेत, मग तुम्ही त्यांच्याबाबत काय?
हो, आम्ही त्यांच्याकडे जे आमच्या आसपास जे गावं आहेत त्याची माहिती पूर्णपणे देण्याचा भैयासाहेबांकडे प- हा सगळा पत्रव्यवहार देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे.
नाही, परंतु आता आम्ही किंवा कार्यकर्त्यांनी यंत्रणेकडे लेखी तक्रार देण्यापेक्षा गावोगावी यंत्रणा आहे ना, तलाठी आहे, सर्कल आहे, तहसीलदार आहे, त्या संबंधात काम करणारी यंत्रणा त्यांनी ते रोखावं. खरं म्हणजे नाही, प्रशासनाच्या विरोधात तक्रार करणार.
त्यासाठी तुम्ही यंत्रणेचे जे मूळ जबाबदार लोक आहेत ती त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करू शकता लोकप्रतिनिधी.
प्रशासनानंच करायला पाहिजे कायदेशीर.
मग तुम्ही ते त्या कामाच्या बाबतीत हलगर्जी करता.
प्रशासन करत आम्ही प्रशासनाला हलवायचं काम करतोय. आम्ही आम्ही
मग आता तुम्ही एका प्रशासनाची बाजू तुम्ही आता एक महिला पदाधिकारी घेताय, त्यांचं चुकत असेल तर त्यांच्यावर कारवाई सुद्धा करण्याची भूमिका काय तुमची भूमिका?
होय ना, हो महिले करायलाच पाहिजे, घ्यायलाच पाहिजे. हो,
आम्हाला राष्ट्रीय संपत्ती आहे.
हम्म.
वनीकरणाची जमीन आहे म्हणजे ती राष्ट्रीय संपत्ती आहे.
हम्म.
सर्वसामान्य नागरिक सुद्धा त्याचं रक्षण करू शकतो. ते तरी एक I P S अधिकारी आहे, ते त्यांनी कर्तव्य पार पाडलेलं आहे.
मग तेच म्हणतो ना आम्ही, इकडं सुद्धा कारवाई अधिकाऱ्यांनी केली पाहिजे, त्याच्याबद्दल तुमची भूमिका विचारतो ना आम्ही.
हा, केली पाहिजे ना.
सगळ्या तालुक्यात ना जिल्ह्यातच केली पाहिजे कारवाई, सगळीकडेच केली पाहिजे. एका गावात करणं किंवा हे हे नाही म्हणत मी, किंवा आमची तशी काही भूमिका नाही की पर्टिक्युलर एकाच माणसावर करावी अशी. जिथं जिथं बेकायदेशीर उत्खनन आहे तिथं व्हावी.
सिलेक्टिव्ह नाही ना.
सिलेक्टिव्ह नाही.
काका, काल पत्रकार परिषद झाली ह्याच विषयात टेंभुर्णीत, तुमच्याच फादर बॉडीची झाली. परत ह्या दुसऱ्या पत्रकार परिषदेचं काय औचित्य, तुमच्यात काय मतभेद आहेत का?
काय सुद्धा मतभेद
नाही
त्यांनी वेगळे
नाही.
नाही, आ, त्यांनी घेतले.
सांगितलंय, त्यांनी जे सांगितलेलं आहे तेच तुम्ही पण सांगितलेलं आहे.
नाही नाही, आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, ऐका, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
मग आता त्याचं प्रयोजन काय ह्याचं नेमकं?
काल बाळासाहेबांची तिथं
टेंभुर्णी
टेंभुर्णी बाहेर
टेंभुर्णीत झाली. खरं पाहायला म्हणलं तर बाळासाहेबांनी एक कार्यकर्ता म्हणून ते बैठक घेतलेली आहे किंवा मी पण एक कार्यकर्ता म्हणूनच इथं आज आलेलो आहे. ॲक्च्युली आमची फादर बॉडी बरखास्त झालेली आहे. फादर बॉडी पूर्वी काकासाहेब साठे अध्यक्ष होते, आता नंतर वसंत नाना
बस.
वसंत
झाले, त्यानंतर पुढच्या आणखीन काय पदाधिकाऱ्याची नियुक्त्या झालेल्या नाहीत, त्या कालांतरानं होती.
नियमाचे ते पदाधिकारी.
आता बाळासाहेब अध्यक्ष नाही,
परंतु आत्ता कोणच नाही, म्हणजे फादर बॉडीच
सध्या कोणच नाही,
फादर बॉडीचं कोणच नाही,
बरखास्त आहे.
फादर युवकची बाकीचे जे पदाधिकारी आहेत ते आहेत.
हा, हे आम्ही नवीन पदाधिकारी
फक्त फादर बॉडी.
युवकचे महिलेचे आहे फादर बॉडी नाही.
हां,
तुम्ही आता बोलताना म्हणलात की तालुक्यात अनेक घटना घडल्या आणि तालुक्याचा वाल्मिक कराड कोण आहे, कारण तुमच्या कुटुंबाबाबत घटना घडलेल्याचा आता उल्लेख केला तुम्ही. कोण आहे, कोणाकडे इंडिकेशन आहे तुमचं की तालुक्यात कोण आहे?
जनतेला माहीत आहे, जनतेला माहीत आहे. आपण नाव कोणाचं घे नाव जसं भैयांनी पण कोणाचं घेतलं नाही तसं मीही कोणाचं नाव घेणार नाही.
तुम्ही नाव
अख्ख्या तालुक्याला माहीत आहे कोण आहे ते. जे बोलले त्यांनीच शोधावं आणि त्यांनीच नाव सांगावं.
ज्यां ज्यांनी खासदार साहेबावर आरोप केलेत ना, ज्यांनी खासदार साहेबावर जे आरोप केलेत अं, हे जिल्ह्याचे वाल्मिक कराड आहेत म्हणून, त्यांनाच विचारा ना.
हा प्रश्न त्यांनाच विचारा, तालुक्याचे वाल्मिक कराड.
तालुक्याचे, माढा तालुक्याचे वाल्मिक कराड कोण, त्यांना माहीत आहे ना, ते सांगतील.
का सोलापूर जिल्ह्याची पहिली डी पी सी मिटिंग झाली होती सोलापूरला, तुम्हाला कोणाला माहीत नसेल. त्यावेळेस पालकमंत्री गोरे साहेबांना मी प्रश्न विचारला होता की वाळू उत्खननावर जी महाराष्ट्रात गोंधळ चालू आहे त्यावेळेस ती कोणाची जबाबदारी आहे, तर त्याने पूर्ण सांगितले की वाळू उत्खनन जे करतं त्याला आमच्या अधिकाऱ्यांची साथ आहे, म्हणूनच वाळू उत्खनन होतं असं जयकुमार गोरे यांनी पहिल्या डी पी सी मिटिंगला बोलले होते बरं का. त्यानुसार आज माढा तालुक्याचे जे भोसले साहेब आहेत आपले तहसीलदार, त्यांनी जे आज माढा तालुक्यामध्ये आज पाच सात ठिकाणी जवळ कारवाई केली आहे त्यांनी केलेली आणि केसेस बी सात ठिकाणी केलेले आहेत. मग ही केलेले जी कारवाई त्यांनी आहे त्याला आपल्या पक्षाचं समर्थन आहे का? जे त्यांनी भोसले साहेबांनी कारवाई केलेली आहे त्याला आपल्या पक्षाचं समर्थन आहे का?
नाही, कारवाई चांगलं आहे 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 आमचं समर्थन आहे.
शंभर टक्के.
ज्या कायदेशीर कारवाई आहे त्याला समर्थन द्यायचं न द्यायचा काय विषय येत नाही सुतार साहेब.
तुमच्या माध्यमातून माझी शासनाला एक विनंती आहे की तुम्ही वाळू उत्खनन करत असताना तुम्ही पोलीस पाटील, कोतवाल यांना पाठवताय, त्यांच्यावरती हल्ले होते, तर शासनाला माझी विनंती आहे की त्यांना प्रोटेक्शन पुरवावं, तर उत्खनन हे बेकायदेशीर चालू आहे ते बंद होईल.
तरी या पत्रकार परिषदेला सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष रामभाऊ मस्के, माढ्यातील माजी जिप सदस्य आनंदाप्पा कानडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यार्थी तालुकाध्यक्ष सत्यवान लटके, अकलूज येथील सहकार महर्षी साखर कारखान्याचे संचालक गार अकोले येथील गोविंद भाऊ पवार, मौजे होळे येथील प्रकाश चोपडे, मौजे टाकळी टे येथील अण्णासाहेब माने, मौजे बेंबळे येथील राष्ट्रवादी युवकांचे तालुका अध्यक्ष समाधान अनपट, तसेच राष्ट्रवादी पक्षांचे वाकाव येथील कार्यकर्ते भारत खंडागळे, आलेगावचे सरपंच सतीश केचे, मानेगावचे ग्रामपंचायत सदस्य शीतल जोकार, राजकुमार मोहिते, राणबा कदम, रामभाऊ कदम, डॉक्टर अक्षय मोहिते, अभिजित साळुंके, पांडुरंग मुकणे, स्वप्नील कदम, आलोक कदम, नरेश कदम आदी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षांचे कार्यकर्ते हजर होते.